हे बघू शकता, ज्वारीच्या पिठापासून मस्त अशा खुसखुशीत पुरी बनवली आहे. खूप मस्त झालेली आहे. पावसाळ्यात खाण्यासाठी खूप छान आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तीन चार दिवस मस्त ह्या पुऱ्या राहतात. आता बघू शकता खूप अशा क्रंची झालेल्या आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी खूप सोपी आहे. इथे एक कप मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला दीड चमचा बेसन पीठ पण टाकायचं आहे. आता हे दोन्ही पीठ आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचे आहेत. कधी पण पीठ कोणतंही घेता वेळेस चाळूनच वापरायचं आहे. हे पीठ चाळून झालेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा तीळ टाकायचे आहेत आपल्याला. तुम्हाला जर ओवा टाकायचा असेल तर तुम्ही अर्धा चमचा ओवा टाकू शकता. मी तो ओवा वापरत नाहीये. थोडीशी हळद टाकली आहे आणि थोडंसं मीठ पण टाकायचं आहे. खूप सोपी आहे रेसिपी, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि खायला खरंच खूप मस्त झाले होते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला आता लागणार आहे हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं आलं आणि लसूण आणि जिरं. तर हे सगळं आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर ही लसणाच्या पाकळ्या बघू शकता, मी थोडंसं टरफलं ठेवले आहेत. म्हणजे खरंच थोडेसे टरफलं ठेवले ना, टेस्ट खरंच खूप मस्त येते आपल्या ज्वा-, ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या, पुऱ्याला. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला जर लसूण पूर्ण क्लीन करायचं असेल तर तुम्ही पूर्ण टरफलं काढून यूज करा. मी थोडेसे टरफलं ठेवले आहेत इथं, बघू शकता. आता हिरवी मिरची आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे आणि मिक्सरमधून आपल्याला हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता, म्हणजे जास्त बारीक केलेलं नाहीये, थोडंसं अद्रकचं ठेवलं आहे. जास्त पा-, बारीक करायची गरज नाही, असंच तुम्ही पण असंच बनवा. आता हे आपल्याला ह्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. माझ्या रेसिपीज खूप सोप्या असतात, तुम्ही नक्की करून बघा आणि खायला पण खूप मस्त असतं. हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यावर आपल्याला हे गरम पाण्यातच पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं गरम पाणी घ्यायचं, म्हणजे जास्त कोमट पण नाही घ्यायचं, थोडंसं गरमच घ्यायचं आहे. बघू शकता. आता थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं आहे आणि पीठ छान व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता हे पहिले मी चमच्यानेच मिक्स करून घेते, म्हणजे पटकन पीठ मळल्या जाते चमच्याने. बघू शकता तुम्ही. आणि पावसाळ्यात खायला खरंच खूप मस्त लागतात ह्या पुऱ्या. आता हे सगळं व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून. आता हे बघू शकता पीठ पण आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे. आणि लगेच म-, म्हणजे पुऱ्या लाटायला घ्याय-, घ्यायच्या, म्हणजे पीठ ठेवायचं नाही पाच मिनिटासाठी किंवा दहा मिनिटासाठी नाही ठेवायचं, लगेच पुऱ्या आपण करायला घेणार आहोत, कारण ज्वारीचं पीठ आहे ना म्हणून. आता हे थोडंसं मी तेल लावलं आहे खाली, म्हणजे पिठाला तेल लावलं आहे आणि छान हाताने सुद्धा थापू शकता किंवा लाटण्याने लाटून सुद्धा तुम्ही पुरी करू शकता. आता ह्या टाईपमध्ये मी केले आहेत, बघू शकता. ग्लासाने केल्यावर आकार वाटी घ्या किंवा ग्लास घ्या, म्हणजे एकसारखा आकार येतो.
पण तेल लावायचं, पीठ नाही लावायचं खालून, तेलच लावायचं दोन्ही साईडनी आणि मगच लाटायची पुरी. आता तेल छान कडकडीत गरम झालं आहे, बघू शकता. आणि दोन्ही साईडनी छान अशा खरपूस ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. एकदम क्रंची होतात, खूप खुसखुशीत होतात आणि खायला खरंच खूप मस्त झाल्या होत्या. हिरवी मिरचीचाच वापर करा, लाल चटणीच्या तेवढ्या छान होत नाहीत. आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.